सत्ता आहे पण सत्तासूत्र नाहीत. SANGLI जिल्ह्याच्या विकास प्रकल्पांना ताकद कोण देणार? राज्यात भरभक्कम बहुमतासह सत्ता असूनही सत्तारूढ गटातील जिल्ह्यातील आमदारांच्या हाती सत्तासूत्रे उरलेली नाहीत. गेली पाच वर्ष दात्याच्या भूमिकेत राहिलेल्या लोकप्रतिनिधींना आता सामान्य आमदार म्हणून विकास कामांसाठी निधीचा पाठपुरावा करावा लागणार आहे. याचा प्रतिकूल परिणाम जिल्ह्याच्या विकासावर गतीवर होणार आहे. गेली दोन दशके जिल्ह्याने मंत्रिमंडळात नेहमीच वर्चस्व राखलं होतं. अनेकदा मंत्रिपद नसतानाही ज्येष्ठ अनुभवी आमदार आणि पक्षश्रेष्ठी म्हणूनही सत्तेमध्ये वर्चस्व राखलं होतं. त्याचा फायदा जिल्ह्याला यावेळी वेळोवेळी झाला होता. प्रामुख्यानं सिंचन योजना गतिमान होऊन जिल्ह्याला आर्थिक गाडा जिल्ह्याचा धावता राहिला होता. सध्याच्या मंत्रिमंडळात मात्र चित्र नेमकं उलटं आहे. महायुतीचे पाच आमदार असतानाही एकालाही मंत्रिपद मिळू शकलेलं नाही. मंत्रिपद नसतानाही वर्चस्व गाजवू शकेल असं नेतृत्व नाही. त्यामुळे जिल्ह्याच्या झोळीत आमदार निधीशिवाय काय फार काही पडण्याची शक्यता नाही. अनेक महत्त्वाचे प्रकल्प रखडण्याची शक्यता मात्र नक्कीच आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.